एक आदरणीय शाळामास्तर नुकतेच निवृत्त झाले होते. लातूरच्या छोट्या फ्लॅटमध्ये ते आणि त्यांची बायको चहा पीत निवांत दिवस घालवत होते. दसऱ्याच्या सुट्टीत त्यांनी ठरवलं, चल आपल्या गावाला जाऊया. बॅगा भरल्या, कपाटं बंद केली आणि मनातला आनंद द्विगुणित झाला. पण अचानक मास्तरांच्या मनात विचार आला, आपण नसताना चोर आला तर? कल्पनेतच त्यांनी चोराला कपाटं फोडताना पाहिलं. मग मास्तरांनी काढला भन्नाट उपाय. टेबलावर हजार रुपये ठेवले आणि एक चिठ्ठी लिहिली, प्रिय चोर, ही तुझ्या मेहनतीची भेट. त्या चिठ्ठीत सल्लेही होते. आठव्या मजल्यावर मंत्री, सातव्या मजल्यावर बिल्डर, सहाव्या मजल्यावर बँकेचा अध्यक्ष. त्यांच्याकडे सोन्याचे डोंगर आहेत रे. सगळं नीट बंद करून मास्तर गावाला रवाना झाले. रेल्वेच्या खिडकीतून शहर मागे सरकत होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावर होती समाधानाची स्मितरेषा. दसऱ्यानंतर जेव्हा ते घरी परतले, टेबलावर एक पिशवी ठेवलेली होती. ती उघडली तर आत दहा लाख रुपये आणि एक पत्र, आपला शिष्य चोर. मास्तरांनी पत्र वाचलं आणि हसून म्हणाले, अरे वा, मी निवृत्त झालो असं वाटलं होतं, पण माझं शिकवणं अजूनही सुरूच आहे.
मी निवृत्त झालो असं वाटलं होता, पण माझं शिकवणं अजूनही सुरू आहे.
शिकवणं थांबत नाही, कधीच नाही. हसत रहा, शिकत रहा. HappyPixels.